तुम्ही एवढ्याशा पैशासाठी मला माझ्या सगळं नातं तोडून टाकलं. काय बोलायचं सांगा बाबू.
तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल.
बहुत खुशी से पागल हो गए, बहुत सालों के बाद में मिले.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, आज भरपूर वर्षांनंतर, ए बच्चा उठला काय बा? बच्चा उठला काय? नाही ना?
नाही.
नाही. आज भरपूर वर्षानंतर आमची मावशी आली होती. मावशी नाही, मावशा, म्हणजे दोन मावशी आणि एक मामी, असे तिघ जण होते आणि एक त्यांची मैत्रीण होती जे वसईला राहतात. आणि जेव्हा मावशी घरी येते तेव्हा कसा धिंगाणा, फुल एन्जॉय, मनामध्ये खूप सारे दुःख असतात पण ते दुःख साईडला करून कसे एक दुसऱ्यांशी मिळतात, बोलतात, खूप एन्जॉय करतात, हे तुम्ही नक्की बघा. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, खूप मज्जा येणार आहे. आणि सगळ्यात पहिला व्हिडिओ सुरू व्हायच्या अगोदर प्रतिभा एक गाणं बोलणार आहे. <laughs> प्रतिभा चल चल चल, एक गाणं बोल, चल.
<laughs> बोलो.
हा.
जिंदगी ने दी हवा, थोड़ा सा धुआं उठा और आग चल गई. तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई.
वा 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 वा, खूप खूप.
पण हा गाणं मी कधी आम्हाला टाइम भेटेल तेव्हा शूट करायला जाणार आहे साडी घालून.
अच्छा, ओके. खूप छान असा प्रयत्न केला होता प्रतिभाने गाणं बोलायचं. तर मला असं वाटलं की बच्चा पण पाठीमागून असं इकडून तिकडून डोलत होता प्रतिभाचं गाणं ऐकून.
नाही.
मला तर आवडलं, बायको आहे माझी तर मला साईड घ्यावीच लागेल. तुम्हाला आवडलं की नाही गाणं कमेंटमध्ये नक्की सांगा. पण हो, हा व्हिडिओ पूर्ण आपण एन्जॉय करू. मी पण हा व्हिडिओ बघतोय तोपर्यंत प्रतिभा केसांना तेल लावते.
तुम्हाला पण खूप मजा येईल हा व्हिडिओ बघताना आणि फुल म्हणजे कायदेशीर मजा केली या व्हिडिओ.
फुल कायदेशीर म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा पूर्ण. आम्ही पण बघतोय तुमच्या बरोबर.
आणि फोन नाही केलं तुम्ही बघ.
नाही केला. कशी आहे?
तू कशी बरी आहे ना? हो, बरी आहे.
बस बस बस.
खुश काय कशाला रडते ग?
मी कधी नाही विसरणार तुमच्या लोकांना. तुम्हाला तर माहिती आहे मी किती हाल काढलं वहिनी, तुम्हाला तुमच्या सामने.
नाही नाही नाही.
तर माझ्या बहिणी आहेत दोघी जणी, माझ्या बहिणी आहेत, माझी भाऊज आहे.
ना नको तू
काय नाही होणार तुला.
नाही, पण मला काय बोलते, माझ्या ह्या वयामध्ये आता मी ह्या वयामध्ये झाले आणि तुम्ही लोकांनी मला तोडून टाकलं.
नाही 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 नाही, सोडलं नाही.
कशासाठी? मी कोणाचं वाईट केलं? मी सर्वांचंच चांगलं करून दिलंय.
हो.
मी कोणाचा वाईट विचार पण नाही केला वहिनी.
हा, काय नाही
केलं काय, तुमच्या सामनेच्या गोष्टी आहेत. आज मी पोरांचे कसे कसे लग्न केले तुम्हाला माहिती आहे ना.
हो ना, माहिती मग.
ज्याला नाही बोलायचं तो नको बोलू दे.
तू कशाला वाईट बदलून घेते?
हा, लोकांना माहिती आहे तू कशी आहे, सोड.
चांगला मुलगा आहे, सून आहे, नातू आहे.
कोणासाठी एवढा रडायची गरज नाही. कोण तुला आला का रडायला तुझ्या समोर?
हा.
नाही ना, सोडून दे विषय, चल. त्याचं त्याचं नाव काढून कोणाचा रडत नाही बसायचा.
पण आपण सर्व हिळून मिळून राहायचं वहिनी.
राहायचं ठेवायची होती.
पैसा काय तुमच्याकडे आहे, उद्या माझ्याकडे आहे.
जाऊ दे तू गप, तू रडू नको आता, कामातून आलीस ना, गप.
आता बोलायची वक्त आलं बघून क्षणी मला एकदम हे झालं माहिती आहे वहिनी.
हो, जाऊ दे, नको रडू. तू वाईट नको वाटून घेऊ ग.
मी कोणाच्या 5 पैशाला वशेरी नाही आहे आणि तुम्ही एवढ्याशा पैशासाठी मला माझं सगळं नातं तोडून टाकलं.
हम्म.
काय बोलायचं सांगा बघू.
काय बोललाय आपण?
माणसाचे दिवस आहे ना, तेच राहत नाही माणसाचे दिवस.
इथं लक्ष्मी आहे. मग
हा.
म्हणून जेव्हा मजबुरी असते तेव्हा मदत करा.
अरे त्यांनी वेगळा नाही होत, थोडे दिवस, थोडे दिवस
नाही होत वेगळा.
नाही, मला नाही जोडायचं.
होईल आपण होतो.
थोडीच वहिनी, मला नाहीच जोडायचं. पैशासाठी मला तोडून टाकलं तरी काय, मला तर नाहीच जोडायचं. मी जमत नाही.
नाही ते तर आहे, पैसा माणसाला सोडून टाकतो,
ज्याने तुला
हा.
जोडत नाही.
पैशासाठी तोडला ना त्याला परत इथे उभं पण नाही करायचं आणि त्याच्याशी बोलायचं पण नाही, कोणी पण असू दे तुझा.
नाहीच बोलणार मी, नाहीच बोलणार वहिनी, खरंच सांगते.
मग समजलं का?
मला तर आता सगळ्यांचा ईट आलाय. आता मी करून करून थकले. आता असं वाटतं एकटा आता राहावं खरंच.
मग काय, किती तिने केला त्या पोरीचा वगैरे, किती हे केलं.
अहो वहिनी, पोरगी तुमची असली तर तुमचा फर्ज आहे बोलायचं आहे बाय तिच्याबरोबर आम्ही वाईट झालो तर तू नको वाईट
हा. हा. ए, आम्ही बोलतो
तू बोल,
होतो.
बोलतो तिला किती आहे.
मी ते बोलते ना, आज तुमची पोरगी आहे, तुम्ही बोलायचं ए तिच्याबरोबर बोल, तिने तुझा
हा, हो. हा.
आम्ही नाही बोलत तर
आम्ही
वाईट नाही करणार.
तू बोल.
आमचा झालेला आहे. तू आहे, तू जा
मग
हा
तुझ्याकडे तिने. हा.
मी वाईट सर्वांबरोबर झाली तिच्यासाठी आणि आज मला तुम्ही लोकांनी तोडलात, काय हरकत नाही.
तिच्यासाठी. हा.
आता या पोरावर आणि सुनेवर जगायचंय मला बस.
हा, बस.
जोपर्यंत आपल्या हात पाय चालू तो पोराला पण बोलतो कामाला जाऊ नको, पण जाऊ दे, नाही ते डोक्यामध्ये
हा.
नाही, हा बरोबर
हा, नाही नाही,
एखादा विचार येतो मला.
आहे, माझा पण
कामाला
मग
तेच झालंय.
जायचा.
मग
मी कामाला बंद झाली, घरात राहिली ना, माझी अशी दशा झाली.
मग तेव्हा
हा.
बरं आहे, तू कामाला जातेस येतेस, सांभाळून जा, सांभाळून ये, टेन्शन नको घेऊ.
मी मॅडम बोली हफ्ते में 2 बार क्यों ना होना, लेकिन तू आना काम पे.
ये म्हणा.
मग आपली जाते कामाला, येते सावकाश, काय टेन्शन नाही मला.
ए, याच्याकडून चॉकलेट घे का?
नाही, टेन्शन नाही, बरोबर.
किती खातोय? लय जास्त गोड बरं नाही.
नको तू वाईट वाटून घेऊ.
अरे माझी बहीण आली.
अगं चल ना तू, कधीपासून मी बोलते तुला तर चल चल म्हणून तू येत नाही.
मग आम्ही आल्यापासून इथे कामच करते.
बघ ना, केव्हा आल्यापासून, किती वर्षापासून आले ना मी तुला भेटायला. अशी नको करू, ते राहू दे, ते ते जेवणाचं राहू दे, सोड, राहू दे, नको, चल
अरे पण तुम्हाला चहा वगैरे बनवायला लागेल ना मावशी.
हा.
चल तू, चल चल, नाही नाही, चल चल तू, अगं चल तू माझ्या बरोबर बसायला चल.
ये हो मावशी, थांब जरा चाय. अरे मग चाय कोण पिणार?
अगं ताई, तू माझं ऐकशील?
अरे यांच्या आता झगडे चालू.
अगं तू एवढं जेवण वगैरे नको करू तू, काय नको, नाही नाही नाही, हा
ताई, माझं ऐकशील? हे बघ, आता ही वहिनी आले, दुसरी एक बहीण आली माझी, तू एक आहे, तर थोडं काहीतरी मी बनवते ताई, तू खाऊन जा ना
हा,
नाही,
नको नको, मी
मला
मग दुसऱ्या वेळी येऊ ना, तेव्हा जेवू आम्ही.
येईल येईल, आम्ही लोक दुसऱ्या वेळेला येणार, जरूर
नाही वहिनी,
दुसऱ्या वेळी.
येईल.
नाही
असं नका बोलू.
नाही नाही नाही, दुसऱ्या वेळेला जी कल्पना, आम्ही लोक सगळेजण
नाही, नको नको.
हे बघ, या माझ्या बहिणी आहे आणि माझी भाऊज आहे बघा.
येऊ दुसऱ्या वेळेला. नाही, ये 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 ये, नको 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 नको, मी येणार, जरूर येईल.
लय वर्षांनी आल्या माझ्या घरी, तरी किती वर्ष झाली ताई सांग?
मी 2 दिवस 4 दिवस राहील तुझ्याकडे आणि सगळं मला बनवून चार तू मग.
ताई, पण आपल्याला किती वर्ष झाले भेटून सांग?
हा, किती वर्ष झाले, बापरे, खूप वर्ष झाली आपल्याला भेटून.
लय वर्ष झाले, खूप वर्ष झाले.
हा, खूप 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 खुशी झाली.
आता वहिनी, माझ्या पोरींची लग्न झाली तेव्हा तुम्ही मला बघितले, त्यावर काय परत तुम्ही
नाही
नाही नाही, आपण
आलाच नाही.
नाही नाही.
लोक कुठे आलो, नाही आलो आपण लोक भेटायला.
पण हिच्या पोर प्रत्येक पोरीच्या लग्नाला मी गेलते आहे ना, आलते
हा
हा,
आता तुझ्या नातवाच्या लग्नाला येऊ.
तेव्हा जगायला पाहिजे आम्ही.
अरे अजून टाइम आहे लग्नाला, तू आताच नाचायला लागलीस का?
अरे मैं तो ऐसी नाचने वाली है क्या? अरे छोड़ यार, छोड़ यार, छोड़ यार, छोड़ यार,
मी पहिल्यापासून असे नाचत असतो, म्हणजे आम्हाला काय असं वाटत नाही नाचायला बिचायला.
हो पण मावशी तुम्हाला असं बघून लोक बोलतील काय बाई नाचते, असं पण होतं ना यार.
अरे छोड़ यार, छोड़ यार, छोड़ यार, छोड़ यार.
अरे नाही, भडकले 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 भडकले. अरे काय मावशी तू.
आता चल आपण गप्पा मारू, चल दोघी जणी.
वहिनी थोडंसं काहीतरी तुझ्यासाठी नाश्ता बिष्टा बनवते वहिनी.
अगं नको नको, नाश्ता नको.
अगं आता चहा घेतली आम्ही लोकांनी, सगळं झालं, मग नको.
आता आम्ही एवढा नाश्ता खाल्ला का तुझ्याकडे जातो.
आई पण तुझे काय म्हणत सगळं काळा झालंय.
चहा
अरे दूध चहा टाकायचा आहे बेटा, अजून दूध नाही
अच्छा दूध नाही टाकलाय का अजून?
नाही नाही टाकले.
टाकलाय, जरा करून दे.
मला वाटलं चहा काळी केले.
बोलण्यामध्ये गुंग झालो, चहाकडे लक्ष नाही.
नाही मला मी एवढी खुश झाली, खुश खुश झाले नाही तर सगळ्यांना बघून.
खुशी खुशी, यही खुशी है. कितने साल के बाद में, कितने दिन के बाद में बहन भाभी लोग मिल रहे हैं.
चला तर मग त्यांना मी जरा नाश्ता बिष्टा देते.
हो.
चल येत आई.
चलो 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 चलो. इथे राहतो, इथे राहतो.
लांब मग आपण झुकझुक गाडीतनं जाऊ हा काय वेदांत?
हा यायच्या आमच्या घरी, बोलायच्या आईच्या घरी चला, आईच्या घरी चला असा बोलायच्या.
हे काय कोणाला चाय पाहिजे? अजून घ्या.
वेदांत ये ना आजी आजी.
अगं तू बस ना का.
ये ना.
हा त्यांनी नाही बनवली,
ही लोक तसेच बनवतात आणि ही लोक फिका खातात म्हणून मी मसाला कमी टाकला, नाही तर मी बोलली ना तिखट ते लोक नाही खात असं बोलत.
मसाला कमी टाकले. हा
काय बोलते मावशी आज लय खुश ठसननी बघते का रागा म्हणजे प्रेमाने बघते?
अरे दिल खुश है, दिल मेरा बाग बाग हो गया,
अरे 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 अरे
दिल उड़ रहा है. ये बहन आई है, बहन के घर पर आई हूँ. अरे बहिणीच्या घरी आलेली आहे मी.
लेकिन आप हिंदी बोल रहे. हा
अरे थोडा इकडे थोडा तिकडे. ये दिल मुझे बता दे तू किस पे आ गया है, ये कौन है जो आकर ख्वाबों में छा गया है.
हा होय.
टन टन टना टना टन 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 टना टन.
लय खुश दिसते मावशी, काय बात काय आज, काय बात काय.
अरे यार वो दिन क्या राज है, ये अभी तो खुल रहा है.
बकरी
आज
ये बकरी ईद है तो क्या होगा भाई.
मी एवढी खुश झाले ना, मला हसून हसून माझं डोकं दुखलं आणि मी बघून पण मला एकदम लय आनंद
बकरी चहा देते भेटायला.
ये बहन है मेरी,
झाला. माझ्या दोन
ये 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 बहन है, ये मेरी बहन है बड़ी वाली और ये छोटी.
ये बहन है मेरी, ये बहन है, ये मेरी.
पण तुम्ही बहीण कसे? आई तर बोलते मला कोण बहीण नाही वगैरे, मग आता तुम्ही कुठून आले बहिणी?
अरे माझ्या चुलत्याच्या मुली आहेत मोठ्या.
अच्छा ओके ओके, असं सांग ना मग, असं वाटलं की सख्खी.
अरे ही एकुलती एक माझ्या चुलत्याची मुलगी आणि
मग
ओके.
लाडाची लेक, आणि आम्ही दोघी जणी बहिणी. मी मोठी बहीण, ही लहान बहीण.
आणि हे कॅरेक्टर नवीनच दिसतात कोणतरी.
हा ही माझी भावजाई.
ये ही माझी सून आहे, ही माझी सून आहे, ही माझी सून आहे.
तुमची भाऊजी आमची मामी आहे. हा, तिला दाबून टाकाल. सुनाय सुनाय करा.
अरे कशाने दाबू मी?
अरे मग तुम्ही एकदम तेच सांगते.
अरे का मी पप्पी घेतली मी तुझी. हा माझा नातू आहे, एकटा केक खातोय.
वेदांत, आईला केक नाही दिला बच्चा?
हा?
नाही नाही, खाऊन दे तू, खा तुला.
अरे तुझा बाप तर असा नव्हता, मग तू पुन्हा गेलास यार.
हे बघा हिच्या.
ए, आणि ही माझी मैत्रीण लंगोटी यार, लंगोटी यार, लंगोटी यार आहे.
नमस्कार नमस्कार. हो, लंगोटी बिंगोटी मित्र असतात ना, मैत्रिणी बित्रिणी नसतात.
काय
लंगोटी यार मित्र असतात, मित्र, मैत्रिणी नसतात.
हा ये हमारे
मैत्रिणी असतात
<laughs>
पुराने
असतात असतात.
हा,
लहानपणाची मैत्रीण, ही माझी
काय झालं,
ओके.
लहानपणाची मैत्रीण.
सगळीकडे गोड गोड करशील.
नमस्ते, नमस्कार, नमस्कार, हो नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
ए, नमस्कार कुठं करतेस ग?
नमस्कार, नमस्कार. आता नाही दाखवणार आहे, आता जर दाखवलं तर आमचा पर्दा फास होणार आहे.
कधी नंतर
आता मी नाही दाखवणार आहे. आता मी इथे आले, पाऊस केवढा मोठा आला आहे. आता मी जाणार आहे माझ्या घरी.
मग एक डान्स करून जा.
तर कुठे राहता कुठे तुम्ही
डान्स पण येते.
मावशी? राहता कुठे तुम्ही?
मी राहते मानपूरला.
अरे तुम्हाला डान्स वगैरे येतो असं ऐकलंय, म्हणजे कोणता कोणता काय डान्सचं नाव काय मावशी?
हा येते.
हा
डान्सचं काय काय अरबीन काय बोला तुम्ही?
हा, अरबी लोक तिथे.
ते हे बेनझीर भुट्टो.
अरे बापरे, हा कुठला डान्स आहे यार?
हा, डान्स डान्स.
हा कुठला डान्स आहे?
अरे हे बघ, बेनझीर भुट्टो.
ताई, एक डान्स होऊन दे ना.
फोन कुठे?
हा मावशी, म्हणजे त्या काय नाव काय डान्स
हा रे, बेनझीर भुट्टो,
अरे याला सांगते.
काय? बेनजीर भुट्टो, हा कुठला डान्स आहे हो?
भुट्टो, हा बेनझीर भुट्टो.
मामी तुम्ही पण करता डान्स?
नाही नाही बाबा, मी नाही करत, मला येत
कल्पना, कल्पना मावशी करते डान्स.
नाही.
<laughs>
बेनझीर भुट्टो. टना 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 टना.
म्हणजे तो गाणं लावल्यावर तुम्ही नाचाल असं?
हा, गाणं लावलं
या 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 या.
ठीक आहे, चला गाणं लावू आपण, गाणं लावूया.
मग नाचेल ना.
यस यस यस, शुक्रिया आपका, शुक्रिया, शुक्रिया आपका, शुक्रिया. ए बहन, ए बहन, ये बहन, ये हम लोग सब जन आए हैं, बहुत खुशी से पागल हो गए ले, बहुत खुशी से पागल हो गए ले, बहुत सालों के बाद में मिले हैं, बहुत खुशी से.
ये घसरेंगे इधर.
अरे बापरे, मी घाबरलो नाही आलं, मी बोललो, खरोखर रडते का काय आता? काय
क्या बात है, ये दाल और भात है. नमस्ते.
काय बोलते आई मावशी? काय काय चालू आहे मावशीचं इथे?
अरे गाना तर लगाओ लगाओ लगाओ.
अरे सॉरी सॉरी सॉरी. अच्छा, म्हणजे असा हिसाब आहे काय? बघा गाणं लावतोय.
आला
घुंगट जरा वर घे, चेहरा दिसत नाही.
नाही तर दिसत चेहरा.
चलो. आठ. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, खूप मज्जा येणार अजून हा डान्स. तर मी तुम्हाला छोटीशी झलक दाखवली डान्सची. पूर्ण डान्स बघा आईने आणि माझ्या मावशीने केलेला आणि असा धिंगाणा केलेला आहे. थोडेसे Emotional गोष्टी पण असतात, ज्याच्यामुळे पहिल्याच्या गोष्टी जेव्हा आठवतात तेव्हा आपल्या डोळ्यातून अश्रू येतात.
आठवत.
पण हे आनंदाचे अश्रू तुम्हाला अजून पुढे एकदा दिसणार आहे. हा व्हिडिओ मी अर्धा पोस्ट करतोय, खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून. अर्धा व्हिडिओ उद्या पोस्ट होईल.
तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा चॅनल.
कमेंटमध्ये नक्की सांगा, आईची बहीण सेम टू सेम वाटते की नाही?
अरे बापरे, हा ते तर आहे. तर मित्रांनो, चला घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.